बघा, सलग तीन संख्यांची बेरीज 12 आहे, तर त्यांचा गुणाकार किती सर? मित्रांनो, सलग संख्या म्हणजेच क्रमवार येणाऱ्या संख्या, क्रमवार येणाऱ्या दोन संख्यांमध्ये एकचा फरक असतो. अर्थात एक नंतर येणारी दोन ही संख्या एकपेक्षा एकने अधिक आहे. ओके, सलग तीन संख्यांची बेरीज 12, मग सलग येणाऱ्या तीन संख्या कोणत्या? उदाहरणार्थ पहिली, दुसरी आणि तिसरी. ह्या सलग येणाऱ्या तीन संख्यांची बेरीज 12, म्हणून ही पहिली, दुसरी आणि तिसरी ह्या तीन सलग संख्या समीकरण स्वरूप दाखवायच्या कशा सर? तर लक्ष द्या, पहिली संख्या x, दुसरी x अधिक 1 आणि तिसरी x अधिक 2. ह्या त्या समीकरण स्वरूप सलग तीन संख्या ज्यांची बेरीज 12, म्हणून ही सर्व समीकरणं इथं अधिक स्वरूपात दाखवा. ओके, समोर त्यांची ही बेरीज, इथं x x x यांची बेरीज करा, अर्थात 3x अधिक ह्या अंकांची बेरीज 2 आणि 1 3 बराबर समोर 12, 3xला एक टकरा 12कडे जाताना हे 3 आता वजा मांडा, 3x बराबर ही वजाबाकी 9, xला एक टकरा 9कडे जाताना 3 आता भागीला आणि हा भाग 3 न गेला. ओके, x ची किंमत 3 आली, म्हणजे पहिली संख्या लेकरांनो 3, दुसरी 4 आणि तिसरी 5. या समीकरणामध्ये आल्या x ची किंमत टाका, 3 आणि 1 4, 3 आणि 2 5. ओके, ह्या त्या तीन संख्या आहेत सलग येणाऱ्या. आता त्यांचा गुणाकार विचारला म्हणून 3 गुणिला 4 गुणिला 5, हा गुणाकार 12, परत हा गुणाकार 60. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.